भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील आज 17 मार्च रोजी दुपारी 4 वाजता अकलूज येथील संपर्क कार्यालयात भेटण्यास उपलब्ध राहणार आहेत, अशी सोशल मीडियावर कार्यकर्त्यांकडून पोस्ट फिरत आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचे संपर्क कार्यालय शिवशंकर बाजार शेजारी आहे. ते कायमच कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी उपलब्ध असतात. मात्र धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार होते. भारतीय जनता पक्षानं माढा लोकसभेचे उमेदवारी ranjeetsinh naik nimbalkar यांना पुनश्च दिलेली आहे. त्यामुळे या भेटीकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धैर्यशील मोहिते पाटील आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये नेमकी कोणत्या विषयी चर्चा होते यावरून पुढील राजकीय रणनीती स्पष्ट होणार आहे. उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून डावलल्यानंतर कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर उलटसुलट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आज धैर्यशील मोहिते पाटील यांच्या चर्चेकडे भारतीय जनता पक्षासह इतर पक्षांचे नेते व कार्यकर्ते यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मोहिते पाटील यांनी शरद पवार गटाकडून तुतारी या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवावी अशी भावना कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट रहा.